Can't have come now. So everyone, एक
कन्सेप्ट बघ कसे आहे.
तर इथं फॅन फॉलोअर पण भेटलेले आहेत.
परममित्र श्री, आता श्री.
चोरून चोरून.
हॅलो फ्रेंड्स, तर आत्ता वाजलेले आहेत 5. आम्हाला 4ला खरं तर एक इव्हेंट आहे तिकडे पोचायचं होतं, पण गणेशचं स्कूलमध्ये काहीतरी रेकॉर्डिंगचं वगैरे काम चालू आहे, त्यामुळे त्याला पॉसिबल झालं नाही 4 वाजता येणं. तर मी आवरून बसली आहे. मग मला त्यांना सांगितलेलं की पप्पा पण तिकडे जाणार आहेत, गणेशचे पप्पा, तर त्यांच्यासोबत तू लवकर जा. पण पप्पा पण अजून आलेले नाही आहेत, त्यामुळे मला बराच वेळ वाट बघायला लागणार आहे. आणि आपली जी टीम आहे त्यांना एंट्रीसाठी टीम हवी होती, तर ती टीम ऑलरेडी तिथं पोहोचली आहे. 4चं टायमिंग दिलं तर 4ला पोहोचली आहे तिथं. तर तिथं जाऊन त्यांचं सगळं मॅनेजमेंट आम्हाला बघायला लागतं, पण खूपच अवघड झालं आहे, कारण दोघंही आत्ता अवेलेबल नाही आहेत, गणेश आणि त्याचे पप्पा पण. त्यामुळं खरंच अवघड झालं आहे. तर आता त्यांच्याशी फोनवर फक्त आम्ही संपर्क करून त्यांना व्यवस्थित रूम आणि चेंजिंगसाठी वगैरे मुली पण आहेत, त्यामुळे सगळं व्यवस्थित तिथं अरेंजमेंट करावी लागते. आणि ती आता फोनवरच आमची चाललेली आहे. आणि तिकडं म्हणजे तिकडची जी मॅनेजमेंट टीम आहे, मेन मॅनेजमेंटची टीम, ती कॉपरेट करते, चांगली टीम आहे, त्यामुळे त्यांनी ते अवेलेबल करून दिलेलं आहे. तर I hope 6 वाजता त्यांचा कार्यक्रम चालू होणार आहे, त्याच्या आधी आम्हाला पोहोचायला पाहिजे. आता इथंच 5 वाजलेले आहेत. आता बघूया काय होतंय. गणेश परी स्कूलमधून येणार, मग आवरणार, किंवा पप्पा जरी आले तरी त्यांना आवरायला थोडा वेळच लागणार आणि मग आम्ही बाहेर पडू. सो बराच वेळ होईल असं मला वाटतंय. आणि त्यांनी आवर्जून म्हणजे सांगितलेलं की टीम आहे म्हणून नाही, तुम्ही दोघं आमचं थोडंसं घरचं रिलेशन असल्यासारखं आहेच, तर तुम्ही दोघं आम्हाला पाहिजेच आहे. गणेशला पण काल त्यांनी सांगितलेलं की मॅमना पण घेऊन या, कुठल्याही परिस्थितीत दोघंही पाहिजे आम्हाला तिथं. तर त्यामुळे आम्ही खरं तर तयार झालतो, पण आता सगळंच अवघड झालेलं आहे. आता बघू, I hope Ganesh लवकर येईल आणि यावा. त्याला सांगितलेलं आजचं काम थोडंसं उद्यावर ढकल, पण स्कूलचं काम ते स्कूलचं काम करायला तर पाहिजेच. सो बघूया, I hope जरा लवकर येईल आणि आम्ही वेळेत पोचू, कारण तिथं मुलांना पण थोडंसं कम्फर्ट फील करून देणं किंवा थोडंसं त्यांना कशानंतर काय आहे वगैरे हे सगळं सांगणं जरा गरजेचं असतं. म्हणजे त्यांना अगदीच ब्लँक न होता किंवा इकडे तिकडे न विचारता ते आम्ही थोडंसं त्यांना व्यवस्थित लावून दिलं टायमिंग वगैरे सगळं, तर ते प्रॉपर करतात. तर थोडीफार हेल्प आमची लागते, नाहीतर अदरवाईज ते त्यात काय म्हणतात स्मार्टच आहेत किंवा ते त्यांना सवयच आहे त्या गोष्टीची, त्यामुळे ते मॅनेज करतात, नाही असं नाही. पण आपण आपल्यामुळे कोणाला त्रास होऊ नये, आपण दिलेल्या कामाचं कोणाला त्रास होऊ नये एवढीच आमची अपेक्षा असते. त्यामुळे आम्हाला असं वाटतं की आम्ही तिथं असतो तर त्यांना अजून इझी झालं असतं. पण बघू, I hope लवकर येतील. मी तर आवरून बसली आहे, कारण जरा मुलींना आवरायला वेळ लागतो, त्यामुळे मला वेळ लागेल, तोपर्यंत गणेश येईल असं मला वाटलं होतं. मी त्यामुळे थोडं लवकरच आवरायला घेतलं होतं. माझं आवरून झालेलं आहे, तरी पण त्यांनी अजून आलेलं नाही आहेत. आता माझा तर अंदाज असा आहे की गणेश 5:45पर्यंत येईल. बघूया, मी तुम्हाला सांगेन तो किती वाजेपर्यंत येईल, कारण रेकॉर्डिंगचं काम आहे, रेकॉर्डिंगचं काम पटकन इतक्या तर पटकन होत नाही, त्यामुळे बघू, सांगेन मी तुम्हाला.
तर मी म्हटल्याप्रमाणे 5:30 वाजलेले आहेत. गणेश नक्की 5:45ला येणार हे माझं भाकीत आहे. <laughs> नाही, जरासा कामाचा अंदाज असतो की कुठल्या कामाला किती वेळ लागेल, तर माझा अंदाज आहे 5:45पर्यंत येईल. मे बी 6 पण वाजतील, काय सांगता येत नाही. आणि तोपर्यंत त्याच्यासाठी चहा तयार ठेवते, जेणेकरून आल्यावर तो आवरून पटकन चहा पिल. आणि परीचे पण कपडे वगैरे मी काढून ठेवते आता. गणेशचं काय ऑलरेडी तयार आहे कपडे, पण परीला कसं काय पाहिजे काय नको ते तिला पण थोडंसं विचारायला लागते, त्यामुळे मी थांबते. पण आता मी जे सांगते तेच घालेल, I hope. <laughs> न जास्त नाटकं नाही करणार ती, कारण जरा तिच्या कलेनं घालायला लागते. कुठलंही जर आपलं बाळ खुश पाहिजे असेल तर जरासं त्याच्या कलेनं घ्यायला लागते. पण ऐकून घेते तसं, तिचं काय नसते, जरासं मम्मा टम्मा करते पण ऐकून घेते, काय प्रॉब्लेम नाही आहे. तर आता मी माझी तरी कामं सेट करून ठेवलेत की त्यांना आल्यावर काही गडबड व्हायला नको कुठल्याही कामात, पटकन आम्ही आवरून 2 मिनिटात बाहेर पडू असं तर मी सेटअप करून ठेवलेलं आहे. आणि बघूया आता त्यांनी लवकर आले तर माझ्या एवढ्या सगळ्या कष्टाला फळ मिळेल, नाहीतर मग जर लेट आले तर जायचा प्लॅनही कॅन्सल होण्याची शक्यता आहे, कारण 6 वाजता जाऊन तिथे करणार काय, 6 वाजता तर तिथं एंट्री होती, त्यामुळं बघूया. 6 वाजता येऊन काय उपयोग नाही आहे. आणि कारण ते येणार 6 वाजता, निघायला एक 5-10 मिनटं लागणार इथनं आम्हाला, तिथं पोचायला एक 15 मिनटं लागणार, म्हणजे जवळपास आम्ही 6:30 6:45 वाजता पोहोचल्यावर काहीच उपयोग नाही आहे तिथं. तरी पण बघूया.
मित्रांनो हे बघा कसे गाडी धुवा लागल्या, कार्यक्रमाला जायचा वेळ झालाय. तिला माहित आहे की एक नंबर
चांगलं धुतलंय काय, नाहीतर तू म्हणणार
तुझ्यापेक्षा टकाटक दिसायला गाडी.
असं धुतात काय, आणि एकदा पाणी मारायला पाहिजे.
<laughs> पुणे ही पोत चांगली आहे फोटोला.
अरे ड्रेस घाण होतोय, जागा एवढीच आहे इकडं.
<laughs> मित्रांनो आता जायचं इव्हेंटला आणि मला यायला स्कूलमधून यायला मला लेट झाला आणि गडबडीत हे म्हटले की मी याच्या आधी धुवून घ्यावं गाडी, म्हणजे बायकोलाच काळजी हो, आहे की नाही. पुणे पाणी मारलं असतीस तरी चाललं असतं.
मारले रे पण चिकटले जरा जरा ह्याला.
हां पुण्यामध्ये फोटो घेतो थांब जरा.
ए घाण. तर मी म्हटल्याप्रमाणे बरोबर 5:45 वाजलेले आहेत, बघू शकता टायमिंग तुम्ही, बरोबर 5:45 वाजलेले आहेत. आणि आत्ता गणेश पोचलेला आहे आणि मी गाडी जरा धुतली होती, वरच्यावर धुतली होती, आणि आता फक्त म्हटलं पाणी मारतो, कारण ते परत सारवल्यासारखं दिसायला नको, कारण मी काय आपलं मोठं मोठंच धुतलेलं, मी काय एवढं प्रोफेशनल गाडी धुणारी नाही आहे मी. <laughs> आणि पण एक्सपिरियन्स चांगला होता, काहीतरी नवीन करण्याचा एक्सपिरियन्स भारी होता. अरे बापरे, चहा आट्या मेरा हुश, एक्सपिरियन्स भारी होता. नवीन काय काहीतरी कशामुळे तरी काहीतरी नवीन करायला मिळते आणि भारी वाटते. घाम फुटला खरं मला. आता परत मेकअप जाण्याची शक्यता आहे, त्यामुळे जरासं फॅन लावून मी 2च मिनटं बसते. परीचे कपडे पण काढायचे आहेत मला थोडीफार, परीचे कपडे पण थोडीफार काढायचे आहेत मला. काढू बाळ कुठलं घालते काय माहिती.
तर आता 6 वाजून गेलेले आहेत, 6:05 झालेले आहेत. आता 10 व्हायला आले आहेत, 5 पण होऊन गेल्यात. आणि ही दोघं बघा अर्धवट तयार आहेत, <laughs> अजून निम्मे तयार आहेत, निम्मे नाही आहेत.
मम्मा, तुझे हेअरस्टाईल केले होतीस ते मला कर.
अजून आहेच का? आणि का काढलीस? बाबांनी तेल लावला का?
या.
ठीक आहे, चला आवरूया.
तर मित्रांनो, आता आम्ही आवरून गाडीत बसलोय, पण अजून पूनम येईना झाल्या. पूनम अजून येतेच बघा. म्हणजे आम्ही शाळेतनं एवढं लेट येऊन आम्ही तिच्या मागणं आवरलो, पण तिचं अजून काय आवरलं नाही.
बाबा केली.
काय रे पिल्या? तर मित्रांनो बघा, हे आत्ता पूनम आल्या बघा. काय करायचं सांगा.
आमच्या
आम्ही येऊन हिच्या मागणं आवरलो तरी अजून येत्याच.
होय, तुमची निम्मी कामं मीच केलेत रे.
असं मग दरवेळेस म्हणतेस, पण आमची कामं आम्हालाच करायला लागतात.
होय होय, खोटं काय आहे त्यात? जरा बायकोला दार उघडून द्यावं. हा, येऊन बसलास बेल्ट बेल्ट लावून, बायको काम लावू नये म्हणून.
आमचंच दार उघडं पडले, त्याला काय करू.
होय बरं, कशी दिसतो मी सांगितलं मी
एक नंबर हा काय ऍक्टिंग नाही, खरंच सांगायला लागले.
ऍक्टिंग करू नकोस.
अख्ख्या पार्टीमध्ये तूच चांगली उठून दिसणार आहेस.
ओह my God,
मित्रांनो, अख्ख्या कार्यक्रमात माझी बायकोच उठून दिसणार आहे. का सांगा? कारण तिच्या शेजारी मी असणार आहे. <laughs>
ये बात सही है. तर आता आम्ही ऑन the way आहे,
लवकरच पोहोचू मित्रांनो.
लवकरच पोहोचू मित्रांनो, असं गणेश म्हणत आहे.
आणि माझ्या मते ते लोकेशन त्यांनी पाठवलेलं आहे आणि आपल्याला ते माहिती आहे. कदाचित त्याच लोकेशनवर पोहोचलो तर नशीब म्हणायचं आमचं, <laughs> नाहीतर अवघड आहे.
नाही, तिथेच पोहोचणार.
जरा कन्फ्युज आहे, पण ठीक आहे, बघूया.
तर आजच आजीचा फोन आलता की कधी येणार आहेस, कारण ती माझ्यासाठी थांबल्या. मी तिकडे आल्यानंतर एक 2-3 दिवस तरी माझ्यासोबत राहा असं तिचं मत आहे. तर आता बरेच दिवस झाले ती वाट बघायला, म्हणजे जवळजवळ 8 दिवस झाले ती येऊन ती वाट बघायला लागल्या. आता येता येता परत फोन आला, तू येणार आहेस की मी जाऊ म्हणून. तिला म्हटलं एक मला 2 तारखेपर्यंत वेळ दे आणि 3 तारखेला मी येते आणि निवांत राहूया आपण एक 3-4 दिवस. मग तू जाणार असशील तर जा, म्हणजे तू तुझ्या गावी मी माझ्या गावी असं करूया, पण गडबड नको, कारण कसं होतंय संगीत पण चालू आहे आणि मी परत जाणार, परत संगीतसाठी रात्री येणार आणि परत वेळानं परत घरी जाणार, म्हणजे हे सारखं सगळ्यांचं धावपळीचंच काम आहे. गणेशचा पण हेलपाटा, माझा पण हेलपाटा, कारण संध्याकाळी मी एकटी तर जाऊ शकत नाही, त्यामुळे गणेश नेहमी असतो माझ्यासोबत. तर ते पण होणार. आणि 2 तारखेला परत गॅदरिंग आहे, त्यामुळे 1 तारखेला परत आम्हाला रिटर्न या, म्हणजे मला रिटर्न घरी यायला पाहिजे. मग मी राहणार किती, आज 29 तारीख आहे, मग 30 31 2च दिवस राहणार आणि 1 तारखेला तर मला परत यायला पाहिजे. त्यामुळे तिला म्हटलं 2 तारखेपर्यंत मला वेळ दे, 3 तारखेला मी येते, मग आपण निवांत राहू, निवांत एन्जॉय करू आणि मग बघूया आपल्याला किती दिवस राहायचं होते, मग तू जा असं सांगितले. तर बघूया, थांबतो म्हणले ती. मला म्हणते मोदीच्या वरचं काम आहे तुझं, <laughs> बाई तुला वेळ मिळायला झालाय मला भेटायला.
<laughs>
पण मी परवा ती आले आले मी तिला भेटायला गेलते, कळाल्या कळाल्या, पण जस्ट भेटून लगेच आले परत, कारण मला थांबायला पण वेळ नव्हता. आणि कसं आहे, हा सीझन आहे, ह्या सीझन मध्ये तर आम्हाला थांबायलाच पाहिजे. इथंच आहे काय? वाव. तर इथं कार्यक्रम आहे आणि आम्ही पोहोचलेलो आहोत. अजून काय वेळ आहे गणेश मग चालू व्हायला?
चालवायला पण आपल्याला थांबायलाच पाहिजे ना.
तर इथं गाडी पार्किंगची वगैरे छान सोय आहे आणि सगळं जवळच्या जवळ आहे, सिस्टमॅटिक आहे अगदी. चलो, तर पप्पा इथं येऊन थांबलेले आहेत आमच्या आधी आणि मुलांना पण जरासं नाश्त्यासाठी काहीतरी हवं होतं म्हणून ते लवकर आलेत. मी घेऊन येतो, तुम्ही आवरून या म्हणून सांगून. असे सासरे आणि असे वडील भेटायला पण नशीब लागते बरं का, कारण गणेशचं काम होतं हे त्यांना कळालं. मग थोडीफार मुलांची म्हणजे जे आम्हाला हेल्प करण्यासाठी जे मुलं आलेत एंट्रीसाठी, तर त्यांच्यासाठी खाऊ घेऊन आलेत पप्पा.
अच्छा, ब्लॉग.
हे आमचे परममित्र श्री, आता श्री झाल्यात, नाही, आधी श्री असतात थोडा, कुमार बदलले, श्री झाल्यात, श्री हर्षवर्धन बोथरा.
बोथरा.
हा सरनेम लक्षात होतं खरं, कन्फ्युज होतो. पण आमचे म्हणजे काय म्हणतात त्याला, आमचे असे इव्हेंटमध्येच ओळख झाली होती, पण आता एवढं काय म्हणतात ते गहिरच नातं झालेलं आहे आमचं खरंच.
नातं. येस.
आणि यांना भेटलं की नाही एक पॉझिटिव्ह वाईब्स होते, म्हणजे कॅमेरा म्हणून बोलत नाही, त्यांचे आहे ते बोलतोय.
अरे अरे, thank you, thank you.
तर ही आहे एंट्री, एकदम डिसेंट आणि सुंदर हे केलेलं आहे. शंकर पार्वतीची मूर्ती आहे वाटतं.
हा.
वाव, खूपच छान सुंदर एंट्री अशी झालेली आहे. हाय. तर आम्ही आता इथं आलो आहे, पण मुलं कुठल्या रूममध्ये आहेत आम्हाला माहीत नाही आहे, त्यामुळे आम्ही वाट बघत थांबलोय. त्यांचा फोन पण लागे नाही, तर रेंजचा प्रॉब्लेम आहे बहुतेक. जरा मी असं दरवाजा जवळ जाऊन बघायला कुठनं आवाज येतोय का दंग्याचा, पण तसा काय आवाज येईना झालाय. असं बघायला लागले मी, पण तसा काय आवाज येईना. कुठं आहे?
तिथं आलोय की वरती, पिण्याचं पाणी आहे तिथं बघ. मग खाली आहे.
हा, मी काय म्हणलं तुला,
बरोबर.
खाली आहे. मी गणेशला म्हणलेलं वधूवरला एवढे कष्ट देत नसतात त्यांनी, तरी पण गणेशला गड चढायचा होता, काय करणार.
अरे मुलांना कुठलं देतात आणि मला काय माहिती.
हा वधूवर.
तुम्ही तिथं
तर ही या कोपऱ्यात आहेत आणि आम्ही सगळं हॉल फिरून आलो.
नाही तर पप्पांनी घेतलाय, पप्पांनी आणलाय रे.
इथं आम्ही सगळं फिरून आलो. बस बस बस. आणि कृष्णाचा कलर का बदललाय?
आता लावणार तुला. कसं आहे भावा, लय वाळलायस, लय बारीक झालाय.
हे लई दिवसातून भेटलेल्याचा परिणाम आहे.
सीझन मारलाय तुम्ही, सीझन मारलाय भावानं. बघतोय व्हिडिओ, बघतोय भावाचा.
नाश्ता केला ना? इथं अजून चालू झालं नव्हतं का? का अजून पण झालेलंच नाही आहे सोडा.
बरं काय करायचं
तर यांचं आता डिस्कशन चालू झालेलं आहे.
तुला, कसं वाटतं?
मी काय म्हणतोय, जर त्यांचं
त्यांचं टेक्निकल जरासं बघायचं चाललंय आता स्टेजवरती कसं काय आहे. तर खूप छान कन्सेप्ट आहे ही, तुम्हाला नंतर मी दाखवेनच. खूप सुंदर कन्सेप्ट आहे. तुम्हाला हे दिसताना खूप सिम्पल दिसत असेल पण खूपच भारी आहे.
कन्सेप्ट बघ कशी आहे.
ते नंतर सांगितले मी दाखवतो म्हणून.
होय ना, एकच बघ फक्त आज, आता फक्त एक्झाम्पल आहे.
हे असं आहे थोडक्यात एक बुक केलेलं आहे जे आपल्याला लांबून फक्त एक राधाकृष्णाचं आपल्याला एक फक्त असं वाटत होतं की बॅनर लावलाय किंवा काय शोसाठी, पण खूप छान कन्सेप्ट आहे. नावाची बुक आहे विथ मिनिंग,
मुलाचं नाव जे नाव नाव आपण हा त्याचं ते एक एक हा एक एक लेटर आहे की नाही ते आपण प्रेझेंट करतो, त्यावरनं एक फुल नेम तुम्ही सजेस्ट करायचं असतं.
अक्षराचं मिनिंग आहे. गणेश, मी काय म्हणालोय सर की बाजूला, हा गणेश आहे, हा गणेश आहे, ही पूनम आहे
कोण? हा होय होय, गणेश. आता इथे निळा आहे पण कृष्ण खरोखर काळा होता.
आणि अजून कृष्ण नाही आहे आणि एक फक्त कृष्ण नाही आहे एवढंच.
हा मी काय म्हणतो
तर इथं फॅन फॉलोअर पण भेटलेले आहेत आणि खूप सुंदर फोटो पण घेतलेला आहे आमच्यासोबत. ते दिसल्यानंतर ते आपल्याशी बोलले, फोटो पण घेतला, भारी वाटलं. यांची थोडीशी डान्स प्रॅक्टिस चालू झाली आता. एंट्रीसाठी जे सॉन्ग येणार आहे ते थोडंसं रिकॉल करतात. आवडलेलं आहे सगळं आता इथं. तर कोणाला पेंटरचं काम हवं असेल करून तर सांगा. <laughs> उत्तम पेंटर आहेत आमच्याकडे. तर इथं कृष्ण
हम्म?
फेंटच पाहिजे जरा, लई पण डार्क नाही चांगला दिसणार मला, पण स्किन दिसली नाही पाहिजे एवढंच.
ते वाळल्यावरती त्रास.
होणार होणार होणार, ते व्यवस्थित होणार.
प्रॉपर कृष्णाचा लुक इथं चालू आहे करायचं. पूर्ण लुक झाल्यावर दाखवतो तुम्हाला कृष्ण. राधा तयार आहेत आमच्या.
ते व्हिडिओ बघतोय मी, फार बेस्ट वाटतंय.
होय काय? Thank you. हे कॅटरिंगचं तुमचंच आहे?
म्हणजे मी मॉकटेलवाला आहे, येते त्यांच्यात.
ओके ओके, हां, अच्छा अच्छा, thank you thank you.
आमचे डीजे वाले, डीजे वाले व्हिडिओ व्हिडिओ.
नमस्ते. तर त्यांनी आम्हाला लांबूनच बघितलं आणि ह्यांनी आम्हाला लांबूनच बघितलं आणि हे द्यायला सांगितलं. त्यामुळं thank you त्यांना, thank you so much त्यांना पण म्हणलेलं आहे मी. आणि भारी वाटतं ज्यावेळेला लोक आपलं म्हणून आपल्यासाठी करतात त्यावेळेला.
तर मित्रांनो, पूनमने माझ्यासाठी काय आणले बघा. हे ऍक्च्युली याच्याकडे तासभर बघत होते <laughs> पूनम, त्यामुळे त्यांनी आता दिले.
खायचं आपण,
शेवटी वैतागून म्हणले घ्या आता.
मीच गेले आणायला.
तर मित्रांनो, आमचे राधाकृष्ण रेडी आहेत आणि इथं मस्तपैकी फोटो सेशन पण चालू आहे. वा वा, फोटोग्राफर शुभम के साथ. <laughs> ए, आम्हाला एक सेल्फी पाहिजे का तुमच्याबरोबर? वा वा, एक नंबर, मस्त दिसायला.
अच्छी सी प्रार्थना चाहिए. सो हमारे कृष्ण जी की प्रार्थना करते हुए हमारे नन्हे से सितारे का नाम क्या है वो हम लोग देखने वाले. सो एवरीवन, सब लोग तैयार हो जाइए, अपने अपने मोबाइल कैमरा ऑन कर दीजिए क्योंकि हमारे सामने आने वाला है हमारे प्यारे से कान्हा का नाम. सो एवरीवन, एक
आज के इस शुभ दिन, शुभ घड़ी, शुभ।
I intelligent यानी कि, और ये सब अक्षर मिलकर जो नाम बनता है वो है विहांश. चलो अपनी तालियों, अपने आशीर्वाद और अपने प्यार के साथ.
क्या बात है, एक बार जोर से तालियां.
एंट्री खूप छान झालेली आहे तुमची. Thank you so much. तुम्हाला तर खास धन्यवाद म्हणणार नाही, कारण तुम्ही
कृष्णाचं हे पडलेलं आहे डान्स करताना,
पडलेलं आहे तरी मी शोधून आणलं.
हो डान्स करताना पडलेलं हे शोधून आणलेत दोघांनी मिळून.
शोधून तुम्ही आणलंय ना, महत्वाचं होतं.
कृष्णाने डान्स असा केला, कृष्णाचं एका राऊंडमध्ये हे पडलं, दुसऱ्या राऊंडमध्ये हे पडलं,
ते आता आम्हाला सापडले त्यामुळे हे आमचं झालं. नाही, आम्हाला सापडले त्यामुळे ते आमचं झालं.
आमचं झालं. हे घेऊन जा.
कृष्णा, ओ कृष्ण, असं भेट द्यायला पाहिजे तुम्ही. घ्या
आभूषण आभूषण.
भाडं आम्हाला द्यायचं आहे म्हणणार त्याने. तुम्हाला भेट देऊन काय करू?
तर आम्ही आता जेवत आहे आणि आमच्या
आणि
मम्मीच्या आवडीचे काम करत आहे.
खायला कोणाला आवडत नाही, सगळ्यांना खायला आवडत. सगळ्यात पहिला आम्ही कार्यक्रम करायच्या आत सगळं खाऊ घालतो.
ते तसं तसं वाला नाही हो, वेगळं वालं.
मग कसं वाटतं
मित्रांनो, जेवायला
या या कॅमेरामधून निघा बाहेर निघा. तर आता हे लोक बोलायला आणि मी बोर झालोय बसून.
तुला काय
तू माझ्यासोबत गाण्याच्या भेंड्या खेळ ना प्लीज.
नाही मी जेवणार आहे.
जेवताना तिला डिस्टर्ब करायचं नाही.
होय.
हा, मोबाईल लागला.
काय कर, ते दीदीच्या डोक्यात मोबाईल ठेव, आपला
हा, हळूहळू नेशील, दीदीला मारशील.
तर हा, व्हायला लागलंय. अमर दादा पण यायला लागले.
त्या दादाची गड्डी फुकेल्या मग, त्या दादाची गड्डी फुकेल्या सगळ्यांनी. एकट्यालाच लांब बसवलंय,
शिकवण.
एकट्यालाच लांब बसवलंय. विचार की गड्डी फुकेल्या का?
दादा नाराज झाला, दादाला कलर केलाय ना त्यामुळे दादा नाराज झालाय.
ब्लीच, चेहऱ्याचं ब्लीच झालंय खरं, चेहऱ्याचं ब्लिचिंग झालंय व्यवस्थित.
ए निरमा साबण लावला का नाही?
होय, बडबडतंय मग ते.
मला शिवाय म्हटला हे आंघोळ करून येतो 100%.
वाटलंच ते, वाटलं तुम्हाला.
शिवाय म्हटला मला हे आंघोळ करून येतो नाही बघ म्हणला.
तर मला इथे पनीर शोरमा सगळ्यात जास्त आवडला, म्हणून मम्माला टेस्टसाठी घेऊन जातोय आम्ही. खूप टेस्टी आहे खरं. हा हा
इधर ही करो बेटा, ऊपर नहीं.
हा
कैमरा ऊपर मत करो, इधर ही करो.
हा, तर हे असं बनवतात.
हॅलो,
I am so excited. तर मम्मासाठी टेस्ट करायला घेतलं. खूप छोटं असतं आणि हे खूप टेस्टी असतं. मला तर हे आवडलं, सगळ्यात भारी आहे.
काय नाही पाण्यात नाही
अर्धा सामान खायचं का?
काय कसं तुम्हाला
तुला सगळं अलाउड आहे.
तुम्हाला मम्मा खाऊ. तर परीला हे पनीर शोरमा ना, परीला पनीर शोरमा खूप आवडला होता, माझ्या मागं लागली होती.
खा की बघू.
आपला
आहा, चोरून चोरून पोटात दुखणार आता, पोटात दुखणार आता. हे नाही नको मला नको.
इकडे
हे कशी बघायला बघा त्याच्याकडे.
हे बघा, बारक्या मुलांगत दोघंच आईस्क्रीम खायला.
तर फायनली आता कार्यक्रम कंप्लीट झालेला आहे. कार्यक्रम छान झाला आणि त्यांच्याकडूनही रिव्ह्यू चांगला आलाय की कार्यक्रम छान झाला म्हणून. तर आता आम्ही निघत आहोत. आईस्क्रीम खूपच छान आहे म्हणून आम्ही बाहेर परत एक एक्स्ट्रा घेऊन आलोय खात खात. तर हा ब्लॉग इथंच संपू. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मजेत राहा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा. गणेश दिसणार नाही, गाडीत बसलाय. <laughs>
त्याच्या बदली मी म्हणतो
बघत राहा.
बघत राहा.
पा, पा, पा.
बाबा.
चलो या आईस्क्रीम खायला.
या स्क्रीन मधून बाहेर.